मित्रांनो, आपलं गुणवंत हिरकणी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? ज्या शब्दांमध्ये ॲट येतं ते तीन इंग्रजी शब्द शिकणार आहोत. तर चला शिकूया. तर मग CAT cat, cat म्हणजे मांजर. तर याच्यात BAT at, at आलं आहे. BAT काय होतं बरं? BAT होतं बॅट. बॅट म्हणजे आपली क्रिकेट खेळायची बॅट. तर इथे बी ॲट आलं आहे. HAT hat, hat म्हणजे घालायची टोपी. इथे बी ॲट आलं आहे. RAT rat, rat म्हणजे उंदीर. तर हे पहा, इथे बी आलं आहे. MAT mat, mat म्हणजे चटई. तर इथे बी ॲट आलं आहे. FAT fat, fat म्हणजे जाड. इथे बी ॲट आलं आहे. मग काही असेच नवीन नवीन इंग्रजी शब्द शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.